Kolhapur सह कर्नाटक सीमा भागात गर्भलिंग निदान चाचणी करणाऱ्या टोळ्या कार्यरत आहेत. गर्भलिंग निदान चाचणी रोखण्यासाठी आरोग्य विभागाच्या पथकांनी स्टिंग ऑपरेशन आणि छापेमारी करावी. अवैधरित्या गर्भलिंग निदान करणारे आणि बोगस डॉक्टर शोधावेत, अशा स्पष्ट सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिल्या. आरोग्य विभागाशी संबंधित आढावा बैठकीत ते बोलत होते. तसंच जीबीएस आजाराचे प्रतिबंधक उपाय योजले पाहिजेत, असंही सीईओ यांनी स्पष्ट केलं.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य विभागाशी संबंधित बैठक झाली. स्त्री पुरुष जनन दर समान पातळीवर आणण्याच्या प्रक्रियेत अवैध गर्भलिंग निदान आणि स्त्रीभ्रूण हत्येचे प्रकार अडथळा ठरत आहेत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या पथकांनी Kolhapur जिल्ह्यासह कर्नाटक सीमा भागातील अवैध गर्भलिंग निदान करणाऱ्या टोळ्यांचा शोध घ्यावा, पोर्टेबल सोनोग्राफी मशीनची तपासणी करावी, वेळप्रसंगी छापेमारी करावी, गर्भलिंग निदान केल्याचं उघडकीस आल्यास ताबडतोब संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, गर्भपाताच्या औषध विक्रीची रजिस्टर तपासणी करावी, अवैध गर्भलिंग निदान चाचणी प्रकरणात सहभागी असलेले एजंट, डॉक्टर आणि बोगस डॉक्टर शोधावेत, अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिल्या. तसंच तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ प्रतिबंध समिती, क्षयरोग निर्मूलन नियंत्रण समिती आणि एड्स प्रतिबंध समिती यांच्या बैठकाही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडल्या. जीबीएस साथीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील पाण्याचे स्रोत आणि नमुने तपासावेत, तसंच जीबीएस आजार प्रतिबंधात्मक उपाययोजना प्रभावीपणे राबवाव्यात, असे आदेश कार्तिकेयन यांनी दिले. बैठकीला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, डॉक्टर हर्षदा वेदक, फारुख देसाई, दीपा शिपूरकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.